नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आपल्याला आज खूप जास्त गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आपण मागच्या वेळचं म्हणजे कालच्या विश-, व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं होतं की आतापर्यंतचा इतिहास बघता मागच्या वेळेला आपल्याला आठवत असेल की साधारणपणे आठशे पॉईंटच्या आसपास गॅप अप ओपनिंग दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं. मात्र ह्या वेळेला अगदी आज जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला साधारण अठराशे ते एकोणीसशे पॉईंटचं गॅप अप ओपनिंग बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं होतं. जर तुम्ही गुरुवारचा व्हिडिओ बघितला असेल तर गुरुवारच्या व्हिडिओमध्ये मी सर्व प्रकारच्या शक्यता सांगितलेल्या होत्या आणि अगदी मी अगदी स्पष्टपणे हेही सांगितलेलं होतं की मी स्वतः काय करणार आहे आणि मी ते गुरुवारीच केलं होतं. याचं कारण मला माहीत होतं की शुक्रवारी जर आपल्याला त्याच्यामध्ये पोझिशन घेता आल्या तर सोमवारी ज्या वेळेला मार्केट ओपन होईल, गॅप अप ओपन होईल, त्यावेळेला आपल्याला प्रॉफिट बुक करता येऊ शकेल. आणि ते प्रॉफिट बुक सुद्धा कसं करायचं असतं, इंडिया विक्समध्ये आपल्याला कशा पद्धतीनं बघायचं असतं हे सुद्धा मी प्रीमियम ग्रुपवर, पेड कोर्सच्या ग्रुपवर सांगितलेलं होतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की, अ, जो काही स्पेक्युलेशन करायचं होतं म्हणजे जो काही अंदाज वर्तवायचा होता त्याच्यासाठी आपल्याला शेवटचा दिवस होता तो गुरुवार होता. शुक्रवारी आपल्याला त्यानुसार पोझिशन घ्यायच्या होत्या. जर तुम्ही माझा व्हिडिओ बघून त्यानुसार ते विश्लेषण तुम्हाला पटलं असेल आणि तुमच्या मतानुसार जर तुम्ही मी ज-, जसं म्हटलं होतं की मी तेजीच करणार आहे, अगदी स्पष्ट सांगितलं होतं, त्या तोपर्यंत काय होतं मीडियामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या, अ, चर्चा चालू होत्या. मलाही स्व-, अ, मी ज्यावेळेला तो व्हिडिओ केला त्या दिवशी मला अगदी जवळून ओळखणारे, अ, जे काही सदस्य आहेत तर त्यांनी सुद्धा मला हे केलं होतं की सर मीडियामध्ये असं चाललंय, मीडियामध्ये तसं चाललंय, अमुक आहे, कारण तोपर्यंत काही एक्झिट पोलचे रिझल्ट आलेले नव्हते. तर तरी देखील मी सांगितलं की जे काही करायचंय, कारण माझा प्लॅन तयार होता, समजा जर आपल्याला एक्झिट पोलचा रिझल्ट अगदी उलटा आला असता असं आपण धरून चालू, कारण नेहमी म्हणजे मी माझ्या जवळच्या मित्रांना जे सांगितलं तेच तुम्हाला सांगतोय की आपली आपली राजकीय मतं असू शकतात, राजकीय मतं प्रत्येकाचीच असणं हे लोकशाहीमध्ये आवश्यक आहे. मात्र जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये येता तेव्हा राजकीय मतं घेऊन येऊन चालत नाही, तर राजकीय विश्लेषण घेऊन आपल्याला यावं लागतं. म्हणजे मला एखादी गोष्ट आवडतीये तीच घडणार आहे असं धरून जर तुम्ही मार्केटमध्ये आलात तर तुम्ही मार्केटमध्ये फसू शकता. तर राजकीय विश्लेषण घेऊन आपल्याला यावं लागतं, तरच तुम्हाला मार्केटमध्ये चांगली पोझिशन घेता येते आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळवता येतं. कारण मार्केटमध्ये काही आपण राजकारण करण्यासाठी येत नाही, मार्केटमध्ये आपण येतो ते फक्त पैसा मिळवण्यासाठी. तर त्या दृष्टीनं मी जी काही माझं मत होतं ते सांगितलं होतं आणि त्यानुसार आज जर तुम्ही एक लॉटमध्ये जरी बँक निफ्टीमध्ये ट्रेड केला असेल तरी कमीत कमी पंधरा हजार रुपयाचं आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉफिट झालं असेल. तुम्ही जर जास्त लॉट केले असतील तर त्या हिशोबानं झालं असेल, पण कमीत कमी पंधरा हजार रुपये एका लॉट मागे आपल्याला प्रॉफिट जर प्रॉपर पद्धतीनं आपण कॉल बाय केलेला असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच झालेलं असू शकतं. तर अर्थात हे झालं विश्लेषण, आपण काय केलं होतं. आता महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला उद्या काय करायचं आहे. तर आज तुम्ही बघू शकता की हे जे आपल्याला सेलिंग बघायला मिळालं गॅप अप ओपनिंग नंतर, तर हे अपेक्षितच असतं की ओपनिंग झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी आदल्या दिवशी पोझिशन बनवून ठेवल्यात तर ते काय करतात, प्रॉफिट बुकिंग करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सेलिंग बघायला मिळालं. बँक निफ्टी असेल, निफ्टी असेल, तुम्हाला जे काय मुवमेंट होणार आहे त्याची आधीच कल्पना आपल्याला इथे देते. तर त्यानुसार तुम्हाला इथे काय लक्षात आलं, इथे लक्षात आलं की ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट पुस्तकात जसा असतो तसा ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झाला आहे. ह्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर म्हणजे इथेच मी काय केलं, प्रॉफिट बुक करून टाकलं ज्या वेळेला गॅप अप ओपनिंग झालं आणि त्यावेळेला लक्षात यायला लागलं तसं आपल्याला, अ, एक पहिल्या एक मिनिटामध्ये, एक दीड मिनिटामध्येच प्रॉफिट बुकिंग केलं. खाली आल्यानंतर ज्या वेळेला इथे मला ट्विझर, अ, बॉटम पॅटर्न दिसला आणि इथून वर जायला लागलं, त्यासोबत मी तुम्हाला इंडिया विक्स सुद्धा दाखवणार आहे. इंडिया विक्समध्ये सुद्धा ज्या वेळेला रिकव्हरी दिसायला लागली त्यानंतर मी पुन्हा तेजी केली, कारण मला माहित होतं की आज आपल्याला काही अनसर्टन्टी नाही आहे, म्हणजे आज अनिश्चितता काहीच नव्हती. उद्या दिवसभरामध्ये काय होईल, उद्या दिवसभरामध्ये थोडीशी अनिश्चितता असणार आहे. अ, आपल्याला जसं जसं आकडे दिसायला लागतील तशी अनिश्चितता कमी होईल, जास्त होईल आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये फरक पडणार आहे. आज काहीच नव्हतं, जी काही बातमी यायची ती आधीच आलेली होती आणि त्याला फक्त रिॲक्ट व्हायचं होतं, त्यामुळे आजचं Trading सोपं होतं तुलनेमध्ये. तर गॅप अप ओपनिंगलाच आधीचा ट्रेड स्क्वेअर ऑफ केला. इथे आपल्याला ह्या ठिकाणी हळूहळू थोडं थोडं बाईंग केलं, कारण खूप चांगलं प्रॉफिट आपल्याला गॅप अप ओपनिंगलाच झालेलं होतं. आणि इथे बाय केल्यानंतर मग तुमच्या लक्षात आलं असेल की वर गेलं, थोडंसं खाली आलं, पुन्हा वर गेलं. मात्र ह्या सगळ्यामध्ये ऑप्शन प्राइसनं खूप चांगला आपल्याला प्रॉफिट दिला, कारण इंडिया विक्स त्यानंतर कंटिन्यू आपल्याला वर जाताना दिसत होतं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं ते समजून घेऊया. तर उद्या सुद्धा ज्या पद्धतीनं आपल्याला हे क्लोजिंग मिळालंय, आपल्याला गॅप अप ओपनिंग होण्याचीच उद्या शक्यता दिसतेय. तर समजा आज आपण काही होल्ड केलं असेल, समजा माझ्याकडे सुद्धा काही कॉल होल्ड असतील, तर मी उद्या काय करणार, उद्या सुद्धा गॅप अप ओपनिंगला मी पहिल्यांदा प्रॉफिट बुकिंग कर, म्हणजे एक दोन मिनिटं वाट बघून मी प्रॉफिट बुकिंग करणार. कारण त्यावेळेला काय होणार, उद्या जे गॅप अप ओपनिंग होईल ते काही इतक्या पॉईंटचं होणार नाही. उद्याचं गॅप अप ओपनिंग थोड्या पॉईंटचं असेल, कदाचित एक दोनशे चारशे एवढ्याच पाचशे पॉईंटच्या आसपासच आपल्याला जास्तीत जास्त गॅप अप ओपनिंग उद्या बघायला मिळू शकतं. आणि त्यानंतर कारण काय होतं, मार्केट ओपन होणार नऊ सव्वा नऊ, थोडे थोडे ट्रेंड आपल्याला यायला लागलेले असणार तोपर्यंत, तर त्यामुळे मार्केट त्याला रिॲक्ट करणार आणि उद्या सुद्धा एकदा प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळणार. त्यानंतर येणाऱ्या ज्या बातम्या आहेत त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायला लागेल आणि जोपर्यंत जसं एक्झिट पोलचे रिझल्ट आहेत त्या अकॉर्डिंग मार्केटमध्ये जोपर्यंत आपल्याला रिझल्ट दिसत आहेत तोपर्यंत मार्केट एकदा खाली आल्यावर थोडं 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 वर पण जाऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पण आज ज्या पद्धतीनं इथे आपल्याला चांगली पोझिशन मिळाली, उद्या थोडंसं आजच्या दिवसामध्ये खूप चांगलं प्रॉफिट झालेलं असल्यामुळे आणि उद्या सकाळी गॅप अप ओपनिंग नंतर आणखीन प्रॉफिट होणार असं शक्यता असल्यामुळे त्यानंतर मात्र मी थोडंसं त्याच्यामध्ये ऑप्शन बाईंग करण्याचा ट्रेड घ्यायचं टाळणार आहे. ह्याचं कारण पण तुम्हाला सांगतो की उद्या आपल्याला आज काय झालं ते इंडिया विक्समध्ये दाखवतो, त्यामुळे उद्या एकदा गॅप अप ओपनिंग नंतर आजच्या पोझिशन काढल्यावर इंडिया विक्सचा चार्ट ओपन करून दाखवतो. इंडिया विक्समध्ये तुम्ही इथे बघू शकता आपल्याला काय बघायला मिळालं. सकाळीच इथे इंडिया विक्सची व्हॅल्यू जी आहे ती साधारण चोवीसच्या आसपास, चोवीस पॉईंट काहीतरी होतं, तिथपासून अगदी वीस रुपयापर्यंत खाली गेली. अगदी तुम्हाला बघू शकता तुम्ही जवळजवळ एकोणीसला टच झाली, म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के आपल्याला व्होलॅटिलिटी कमी झालेली दिसली. आणि त्यानंतर जर बघितलं तर मात्र तुम्हाला लक्षात येईल की अगदी सलग वर जाताना आपल्याला दिसलं. ज्या वेळेला इंडिया विक्सची व्हॅल्यू वर जात असते तेव्हा आपल्याला ऑप्शन बाय, भले मग तो तेजी होत असेल मार्केटला तर कॉल बाय करणं फायदेशीर असतं, मंदी होत असेल मार्केटमध्ये आणि इंडिया विक्स वर जात असेल तर पुट बाय करणं फायदेशीर असतं. तर त्या पद्धतीनं मी बाय केलं. पण उद्या काय होईल, उद्या सुद्धा व्होलॅटिलिटी वाढणार आहे. सो आणि ज्या वेळेला ती व्होलॅटिलिटी अशा पद्धतीनं कमी व्हायला लागेल तिथे आपल्याला प्रॉफिट बुक करून टाकायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायला लागणार. कारण आता व्होलॅटिलिटी जी टॉपला होती तितकी आता व्होलॅटिलिटी नाही आहे, तर त्यामुळे खूप मोठं गॅप अप आता पुन्हा होईल अशी शक्यता दिसत नाही. थोडंसं एक शंभर ते पाचशे पॉईंटचं गॅप अप ओपनिंग बँक निफ्टीमध्ये बघायला मिळेल. गॅप अप ओपनिंगलाच प्रॉफिट बुक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जर संधी मिळाली किंवा असं काही घडलं तर आपल्याला तरच त्याच्यामध्ये मी ट्रेड करणार आहे. मात्र जर अगदीच काहीतरी उलटं दिसायला लागलं, म्हणजे आपल्याला एक्झिट पोलनं जे चित्र दाखवलं त्याच्या उलटच चित्र दिसायला लागलं तर मात्र आपल्याला पुट बाय करायची संधी नक्कीच मिळणार आहे.
बरोबर, किंवा कॉल शॉर्ट सेल करायची संधी तेव्हा नक्की मिळेल. मात्र जोपर्यंत तसं काही चित्र दिसत नाही तर तेजी सुद्धा आपल्याला थोडंसं काय करावं लागेल, हातचं राखूनच करावी लागेल असं मला उद्यासाठी वाटतंय. कारण उद्या आपल्याला खूप व्होलॅटिलिटी होण्याची आणि प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता वाटते. आज शेवटी रिकव्हरी झाली, तशी कदाचित उद्या होईल की नाही हे सांगता येत नाही, तर त्यामुळे थोडंसं सावध राहावं लागणार आहे. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीनुसार. त्याच पद्धतीनं मला निफ्टीमध्ये सुद्धा, अ, सर्व चित्र दिसतंय. निफ्टीमध्ये सुद्धा आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मागच्या, अ, निवडणुकीच्या वेळेला बँक निफ्टी आठशे पॉईंटनं ओपन झाली होती गॅप अप, ह्या वेळेला निफ्टी आठशे पॉईंटनं गॅप अप ओपन झाली आणि निफ्टीमध्ये सुद्धा थोडंसं प्रॉफिट बुकिंग आल्यावर आपल्याला मग एक हळूहळू तेजी, जसं इंडिया विक्स वाढायला लागलं तसं तसं आपल्याला इथे वर जाताना, अ, निफ्टी सुद्धा बघायला मिळालं. अर्थात निफ्टीनं एक गोष्ट लक्षात ठेवा, जो हाय आहे म्हणजे जो ओपनिंगचा हाय होता तो निफ्टीनं काही ब्रेक केला नाहीये, बँक निफ्टीनं मात्र हा ब्रेक करून वर क्लोजिंग दिलंय. तर त्यामुळे, अ, गॅप अप ओपन जर झालं तर उद्या इथे जास्तीत जास्त एक शंभर दीडशे पॉईंटचंच गॅप अप ओपनिंग होऊ शकतं असं आपल्याला आत्ता तरी चित्र दिसतंय. तर हे झालं, अ, इंडेक्सचं अनालिसिस. आता मी ह्या वेळेला काही अगदी डिटेल अनालिसिस करत नाहीये, कारण ते करणं काही प्रॉब म्हणजे हे नाहीये, व्हॉलेटिलिटीमुळे शक्यच नाहीये. आता आपण काय करूया, थोडंसं इंडेक्सच्या अनालिसिस नंतर हे इंडेक्स अनालिसिस अगदी थोडक्यात सांगायचं असेल तर आजच्या ज्या तेजीच्या पोझिशन असतील ठेवलेल्या त्या मी उद्या सकाळी गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर पहिला थोडंसं वाट बघून तिथे प्रॉफिट बुकिंग करून टाकणार. नंतर कोणत्या दिशेनं पोझिशन घ्यायच्या, समजा इंडिया विक्स कमी व्हायला लागलं तर कॉल शॉर्ट सेल करणार आणि तिथे थांबणार. अगदी रिझल्ट उलटे यायला लागले तरच पुट बाय करणार, अदरवाईज उद्या फारसा मी त्याच्यामध्ये Trading करणार नाहीये. तर हे मला थोडक्यात इंडेक्सच्या बाबतीत सांगायचं होतं. आता आपण पुढे जाऊया, स्टॉकचं अनालिसिस मी तुम्हाला आता सांगतो. तर त्याच्यासाठी, अ, मी जे काल स्टॉक सांगितले होते तुम्ही बघू शकता की त्या स्टॉकमध्ये सुद्धा आज खूप चांगली आपल्याला तेजी बघायला मिळाली. अदानी पोर्ट हा स्टॉक आपल्याला खूप चांगला गॅप अप ओपन होऊन मी आता तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये नेऊन दाखवतो की आपण दाखवलं होतं इथे ब्रेकआउटला आलेला स्टॉक होता म्हणून सांगितलं होतं, तर तो गॅप अपच ओपन झाला आणि खूप चांगला वर गेलेला आपल्याला दिसतोय. अदानी एंटरप्राइजेस हा स्टॉक सुद्धा आपल्याला गॅप अप ओपन झालं आणि आपलं जे फायनल टार्गेट दिलेलं होतं मी फायनल टार्गेटच्या आसपासच ओपन झाल्यामुळे त्याच्यात काही स्कोपच राहिला नाही. तुमच्या लक्षात आलं असेल ही सर्व टार्गेट मी कालच दाखवलेली होती आणि हे जे फायनल टार्गेट होतं तीन हजार सातशे छत्तीस त्याच्या आसपास हाय बनवून म्हणजे आपल्या लेव्हलला इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की किती परफेक्ट पद्धतीनं, अ, रिॲक्ट होतो. तिथे हाय बनवल्यानंतर मग सेलिंग आपल्याला बघायला मिळालं.
एन एम डी सी या स्टॉकमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की आपण इथून वर आणि ही लेवल दिलेली होती. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर मुद्दाम बघा, ह्या सर्व लेवल दिलेल्या होत्या दोनशे त्र्याहत्तर रुपये वीस पैसे, बरोबर तिथेच ओपन झालं दोनशे त्र्याहत्तरला आणि सेलिंग आपल्याला आलं, गॅप अप ओपनिंग झालं आणि क्लोजिंग जर बघितलं तर तुम्हाला वर झालेलं दिसतंय. टोरंट पॉवरमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर टोरंट पॉवरमध्ये आपल्याला फक्त काय झालं की थोडंसं इनसाइड कॅन्डल बनली. मी सांगितलेलंच होतं की ह्याच्यामध्ये हा शूटिंग स्टार आहे, वर ओपन झालं तर थोडंसं इनसाइड कॅन्डल बनू शकते. आता ह्या इनसाइड कॅन्डलचा जर वरचा हाय ब्रेक झाला तर आपल्याला तेजी बघायला मिळेल, जर हा लो ब्रेक झाला तर मात्र आपल्याला थोडंसं पुन्हा सेलिंग बघायला मिळू शकतं. तर आज मी खूप जास्त डिटेलमध्ये विश्लेषण करणार नाहीये, कारण उद्या आपल्याला व्होलॅटिलिटीमध्ये काय होऊ शकतं, आपण आज मिळवलेलं प्रॉफिट आपण गमवायचं नाही, एवढंच जर तुम्ही, अ, उद्या प्रतिज्ञा केली असेल तर तुम्हाला हे Trading कसं करायचं आहे हे नक्की लक्षात येईल. आज जे झालं एक्झॅक्टली तसंच्या तसं उद्या होणार नाहीये, त्यामुळे आजचंच रिप-, अ, म्हणजे आज समजा एखाद्याला करता आलं नसेल Trading, शुक्रवारी बाईंग करून ठेवता आलं नसेल तर आज मिस झालंय म्हणून उद्या जर ते करायला गेला तर कदाचित आपण त्याच्यामध्ये अडकू शकतो. ही धोक्याची सूचना मला आज तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या निमित्तानं द्यायची होती. आजचं हे विश्लेषण मागच्या दोन तीन दिवसापासून जर तुम्ही विश्लेषण बघत असाल तर तुम्हाला नक्कीच मार्केटमध्ये खूप चांगला फायदा झालेला असेल. तो झाला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की त्या विश्लेषणाचा मला नक्कीच फायदा झाला. फायदा दोन पद्धतीने होऊ शकतो, तुम्ही ट्रेड घेतला असेल तर होऊ शकतो किंवा तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच त्याच्यामुळे भर पडली असू शकते. तर असं काही झालं असेल तर तो तुमचा अनुभव नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. बाकी आजचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं, जर आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.